नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
राजेंद्र लक्ष्मणजी पाटील, तोल मोलाचे कार्यकर्ते आदरणीय पी एस दादा या कुस्तीचे सल्लागार दीपकजी खरोटे, संजयराव ढोले, कुस्ती समिती सर्व या पदाधिकारी प्रतापबाबा पाटील. कुस्त्याची दुपारून मजा येईल. अजून कुस्त्या मोठे मोठे पैलवान येतील, पण मी पैलवानांना चार वेळा सांगतो, तुमचा विचार पक्का करा. विचार पक्का केला तरच कुस्ती करू नका. माझं तुम्हाला राग येत असेल मनमध्ये, हा मनुष्य काय बोलतो, पण मी खरं बोलतो. खरा पैलवान असतो तो एकमेकाशीच झुकतो आणि तो खरी कुस्ती करतो. पावसामध्ये कुस्ती करू नका. एकाच गावाचे पैलवान असतात, आजूबाजूचे पैलवान असतात, कुस्ती पैलवान असतात, असं नका.
खाली बस, बस खाली बस, मागे सरक, सरका मागे, खाली बस, थांबा, एवढ्या कुस्त्या होऊन
मान सन्मान हा सर प्रत्येकाला दिला जातो. सहा कुस्त्या झाल्या, एवढ्या लावू नका.
होय आपा, ती कुस्ती झाली का मागची?
किती कुस्त्या झाल्या लक्षात घ्या.
ती दगड करा आपा.
गौतम पवार हे देखील चांगलं सूत्रसंचालन करत आहेत, मार्गदर्शन देत आहेत. त्यांच्या बाजूला अभिजित जाधव बी आहे, चांगलं चांगलं करतात सूत्रसंचालन.
चला एक कुस्ती या. हे चलू. झाली झाली आप्पा. हो द्या ती कुस्ती झाली, ती कुस्ती द्या.
पाच हजारची कुस्ती लावायची आहे. हर्षवर्धन झिबू लागले ती कुस्ती लागले लागले, धन्यवाद. आणि पैलवानांनी ताबडतोब तयार व्हायचंय. कैलासवासी तुळशीराम दादा यांच्या स्मरणार्थ कुस्ती समितीचे सदस्य बी होते, त्यांना खूप कुस्तीची आवड होती. आदरणीय आमच्या येथील पांडू बापू, सतीश काका, प्रतापबाबा पाटील, संजयराव ढोले आणि संभाजीराव ढोले, टीनू वाघ या ठिकाणी आले, त्यांचं अभिनंदन. नंदू बर्डे आणि हर्षवर्धन झिबू यांच्यातर्फे पाच हजारची कुस्ती आहे. नंदूभाऊ बर्डे. पैलवानांचं अंग जर चिखलाचं झालं असेल तर पाणी सोडलेले धरणाचं चांगलं नितळगार पाणी आलेलं आहे.
बघा, कड्यामध्ये पुढे पुढे घुसू नका, बरोबर आहे का नाही?
घामा घामा घामाघूम झाला असेल तर पैलवानांनी आंघोळीसाठी खास व्यवस्था केलेली आहे. नदीचं पात्रामध्ये स्वच्छ पाणी आहे, लक्षात घ्या.
कुस्त्या लावू नका अजून पैलवान, कुस्त्या लावायच्या नाही, थोडं थांबून घ्या. कुस्त्या उद्या जरा.
आपल्या पिंपळनेर यात्रेमध्ये जे फोटोग्राफ.